सध्या सर्वांच्या नजरा टीव्ही चॅनलवर केंद्रित झाल्या असून जे काही घडलं आहे त्यामुळे सर्वजण अस्वस्थ आहेत. हे सर्व अतिरेकी हल्ल्यांपासून सुरू झाले आहे. त्यामुळे भारताने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानला धडा शिकवला. या हल्ल्यात जे अतिरेकी ठार झाले आहेत त्यांना अंतिम निरोप देताना पाकिस्तानी सरकारचे प्रतिनिधी उपस्थित होते. पाकिस्तान दहशतवादी हल्ल्यामध्ये सहभाग नसल्याचा दावा पाकिस्तान करते आहे. दहशतवाद्यांच्या अंतयात्रेवेळी त्यांच्या अधिकाऱ्यांची उपस्थिती कशी होती असा सवाल शरद पवार यांनी केला आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये सैन्याने जो पराक्रम दाखवला त्याबद्दल अभिमान आहेच, त्याचबरोबर या ऑपरेशनची माहिती देणाऱ्यांमध्ये कर्नल सोफिया कुरेशी बेळगाव येथील आहेत. भारतीय सैन्यामध्ये महिला असल्याचा आनंद आहे. आजच्या स्थितीत समाजातील सर्व घटकांनी मतभेद सोडून एकत्र येऊन देशाच्या रक्षणासाठी पडेल ती किंमत द्यायला तयार राहिलं पाहिजे, असे आवाहन देखील शरद पवार यांनी केले आहे.
अनेक गोष्टी जगामध्ये घडत आहेत आणि त्यांना सामोरं जाण्याची ताकद रयतेच्या विद्यार्थ्याची झाली पाहिजे आणि त्या पद्धतीची खबरदारी ही आपल्या सगळ्यांना घ्यायची. आज आपला देश एका संकटातून जातो आहे, पण सामूहिक शक्तीच्या जोरावर त्या संकटावर सुद्धा मात करण्याची हिंमत या देशातल्या सर्वसामान्य जनतेची. गेले काही दिवस तुम्ही आम्ही सगळेजण टेलिव्हिजनकडे नजर ठेवून बसलोय की पाकिस्तानच्या सीमेवर काय होईल आणि जे काही घडतं आहे ते अस्वस्थ करणार आहे. भारत हा अतिरेकी चळवळीला प्रोत्साहन करणारा देश नाही आहे. जे काही सुरू झालं ते अतिरेक्यांच्यापासून सुरू झालं आणि अतिरेक्यांच्या संदर्भात सुरुवात झाल्यानंतर शेजारच्या देशाने आमचा संबंध नाही हे कितीदाही जाहीर केलं तर आपण पाहिलं की अतिरेक्यांची हत्या केली गेली. त्या अतिरेक्यांना निरोप देताना पाकिस्तानमध्ये तिथल्या सरकारचे प्रतिनिधी हे सगळेजण अंत्यविधीला हजर होते. जर शासनाचा सहभाग त्याच्यामध्ये नव्हता तर ही उपस्थिती काय सांगते? ही उपस्थिती स्वच्छ सांगते जे काही घडतं आहे त्याच्या पाठीशी त्या देशाची सत्ता, अधिकारात असणारा घटक हे सगळेजण आहे.
आणि त्यामुळं आपण शांततेचा पुरस्कार करणारे लोक आहोत. युद्धाचा रस्ता आपला नाही हे अनेक वेळेला प्रधानमंत्र्यांच्यापासून अनेकांनी सांगितलं, तरीसुद्धा उद्या तुमच्यावरच हल्ले झाल्याच्यानंतर तुमच्या हिताच्यासाठी, रक्षणाच्यासाठी, निवाऱ्याच्या रक्षणासाठी काही खबरदारी घेतली पाहिजे आणि ती खबरदारी आज घेतली जाते. आपण या देशाच्या सैन्य दलाची कामगिरी बघितल्याच्या नंतर एक प्रकारचा अभिमान वाटतो. प्रजांची जबाबदारी घेण्याच्यासाठी आज सैन्यदल पुढे आहे. आणि मला आनंद आणखी एका गोष्टीचा आहे की तो सैन्यदल फक्त पुरुषांच्या हातामध्ये नाही, भगिनींचं सुद्धा शौर्य आणि कर्तृत्व आज आपल्याला बघायला मिळतं.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.